नमस्कार, तर मी आज बटाट्याचे पराठे म्हणजेच आलू पराठे बनवले आहेत. त्यासाठी मी गव्हाचे पीठ घेऊन त्याच्यामध्ये मी थोडे मीठ टाकून घेतले आणि पाणी थोडं पाणी ओतत ओतत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असे कणिक मळून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित अशी मऊसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथे बघा, अशा प्रकारे कणिक मळून घ्यायची आहे आणि थोडा वेळ मी आता ही कणिक भिजवण्यासाठी तशीच ठेवून देत आहे. दहा ते पंधरा मिनटं तशीच ठेवून द्यायची आहे. इथे मी आता चार बटाटे घेतले होते. ते बटाटे आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. आणि आता इथे मी कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर आणि कांदा चिरून घेतलेला आहे. उकडलेला बटाटा, कांदा आणि कोथिंबीर एकत्र करून त्याच्यामध्ये दीड चमचा चटणी टाकून घेतले. त्याच्यानंतर धने पावडर, हळद आणि गरम मसाला थोडा टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे इथे बघा, मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर मी इथे कणकेला थोडं तेल लावून घेते आणि थोडी मळून घेते. आता आपण पराठे करायला घेऊ. अशा प्रकारे गोळा करून त्याच्यामध्ये मी बटाट्याचं मिक्सचर भरून घेतलं आणि आता आपण पराठे लाटून घ्यायचा आहे. व्यवस्थित हळूवारपणे असं लाटून घ्यायचं आहे, त्यामुळे फुटत नाही. आणि आता मी तवा तापत ठेवला होता, त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि आणि दोन्ही साईड दोन्ही साईडहून आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्हीकडं दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं आहे आणि आणि इथे मस्त असा आपला पराठा तयार झालेला आहे.